बिग बॉस प्रेमींसाठी आणि आर्याच्या फॅन्ससाठी एक खूप वाईट बातमी आपल्यासमोर आलेली आहे. काय आहे ती बातमी? तर कदाचित Aarya Jadhav ही आपल्याला परत कधीच bigg boss marathi season पाचच्या घरात बघायला मिळणार नाहीये ॲज अ कंटेस्टंट. हो मित्रांनो, काय आहे प्रकरण तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने निक्की आणि आर्यामध्ये जे काय वादावादी झाली, बाचाबाची झाली, त्यानंतर आर्याचा संताप झाला आणि तिने हात उचलला निक्कीवर. त्यानंतर बिग बॉसनी काहीही कारणं सांगून रूल ब्रेक केला, असं तसं करून तिच्यावर डायरेक्ट तिला निष्कासित करून टाकलं, म्हणजे एलिमिनेट करून टाकलं, घराच्या बाहेर काढून टाकलं. तिला ना कोणाला टाटा बाय बाय करू दिला, ना तिला तिची जर्नी दाखवली, तिला ना तिची एवी दाखवली. अशा प्रकारे अन्याय करून बिग बॉसनी आर्याला डायरेक्ट घराच्या बाहेर काढलेला आहे. आता काय आहे मॅटर ॲक्च्युली की का घरात येणार नाही असं बोलतोय मी, कारण की ज्या पद्धतीने ती घराच्या बाहेर आल्यानंतर सर्वात पहिले तिने फोन घेतल्यानंतर तिने ती आपल्याला स्टोरी सांगितली, टाकली, म्हणजे की मी आता लाईव्ह येऊ का, लाईव्ह यायचं का, आपण लाईव्ह भेटायचं का, अशा प्रकारची एक स्टोरी तिने सर्वात पहिले टाकली. आणि त्यानंतर रविवारी म्हणजे आज तिने एक स्टोरी टाकलेली आहे, कारमध्ये बसून ती कुठेतरी चाललेली आहे. कदाचित ती तिच्या गावी म्हणजे अमरावतीला चाललेली असू शकते. याचाच अर्थ काय आहे तर बिग बॉसची आणि आर्याची काही काहीही बोलणं झालेलं नाहीये. ती आता डायरेक्टली तिच्या घरी सेटवरून निघून गेलेली आहे, म्हणजे मुंबई सोडून ती आता अमरावतीला निघून गेलेली आहे. कदाचित आता पोचली देखील असेल, काही सांगता येत नाही. आणि त्यामुळेच मला आता असं वाटतंय की आता बिग बॉसच्या घरामध्ये जी काही आर्या येणारे येणारे अशी जी काही बातमी होती ती साफ खोटी ठरलेली आहे आणि ती तिच्या घरी निघून गेलेली आहे. लोक खूप काही प्रकारच्या व्हिडिओ बनवत आहेत, पण ऑफिशियल न्यूज येईपर्यंत त्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण की आर्या तिच्या घरी निघून गेलेली आहे आणि आता ती आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये ॲज अ कंटेस्टंट नाही बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? आर्यावर न्याय झालाय का अन्याय झालाय? नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत ॲटलिस्ट माझ्यासाठी तरी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.